मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आणि मुरबाडच्या विद्यानगरमध्ये यंदा पाणी तुंबलेच नाही. हो, हे खरे आहे. त्यासाठी लागते आपल्या मतदारांच्या प्रती जिव्हाळ्याचे संबंध आणि विकास काम करण्याचा दृढ निश्चय. मुरबाड नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक दोन मधील विद्यानगर येथील नागरिकांच्या यंदा पुराच्या पाण्याने अन्नधान्याची नासाडी झाली नाही. टीव्ही, फ्रीज, फर्निचर भिजून खराब झालं नाही आणि घरातील गुडघाभर पाण्यात रात्र काढावी लागली नाही. सुमारे पंचवीस वर्षापासूनची ही बिकट समस्या सुटल्याने पहिल्यांदा येथील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय आणि ही किमया केली आहे या वॉर्डच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका मानसी मनोज देसले आणि समाजसेवक मनोज रमेश देसले यांनी. विद्यानगर परिसरातील नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र यावर्षी परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. नगरसेविका सौ मानसी मनोज देसले यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे व वेळेवर केलेल्या नाले सफाई आणि जलनिस्सारण कामामुळे यंदा पावसाळ्यात या भागात पाणी तुंबलेच नाही. देसले दाम्पत्यांच्या पुढाकारामुळे नागरिकांना यावर्षी मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी प्रचंड समाधान व्यक्त करत नगरसेविका मानसी देसले यांच्या पूर परिस्थितीवर मात करण्याच्या यशस्वी प्रयत्नांनी खूप कौतुक केले आहे. याबाबत नगरसेविका मानसी मनोज देसले म्हणाल्या की, जनतेच्या समस्या सोडवणे हेच माझे कर्तव्य आहे. नागरिकांना दिलासा मिळाला हेच माझ्यासाठी मोठं समाधान आहे. आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध आहोत.
काय नाव आहे आपलं?
सीमा संतोष गोरी.
बरं, किती वर्षापासून आपलं इथं दुकान आहे?
आम्हाला झाले बावीस वर्ष झाले.
अं, याच्यापूर्वी इथं पाणी यायचं का आतमध्ये दुकानात?
हो हो, गेल्या वर्षी आलेलं, भरपूर आलं.
गेल्या वर्षी आलं होतं का?
हो.
मग यावर्षी
फक्त याच वर्षी नाही आलं.
नाही. हो.
नगरसेवकांनी आमचं चांगलं काम केलं.
अं, नगरसेविका कोण आहे?
मनोज देसले.
त्यांच्या मिसेस.
त्यांचे मिसेस.
म्हणजे त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात?
हो हो, आहेत आहे.
याच्यापूर्वी खूप यायचं का पाणी?
खूप खूप, म्हणजे अर्धा अर्धा पाय, मी तर गेल्या वर्षी पडली इथं.
हो का?
मग.
मग दुकान बंद राहायचं तेव्हा?
नाही, आम्ही पाणी काढायचो, घाण काढायचो, मग ते आम्हाला नाश्ता वगैरे आणायचे. बरीच सोय, म्हणजे ते यांचे ते आल्यापासून आमची बरीच सोय झाली. चांगलं काम केलं.
अं, पूर्ण पूर्ण वस्तीमध्ये पाणी यायचं?
पूर्ण विद्यानगर भरायचं.
हो हो का?
हो.
मग यावर्षी नाही आहे.
यावर्षी.
म्हणजे तुम्ही नगरसेवकांचे आभार मानाल म्हणजे चांगल्या प्रकारचे काम करतात ते.
हो, आभार मान. चांगलं.
दादा, किती वर्ष झाले तुमचा वर्कशॉप आहे इथं?
तर झाले ना सात आठ वर्ष झाली.
यावर्षी पाणी आलाय?
यावर्षी पाऊस तर नाही आला. गेल्या वर्षी थोड्या प्रमाणात आलेला. याच्या तिसऱ्या त्याच्या तीन वर्ष अगोदर भरपूर तीन फूट अंतरावर पाणी आलेला. यावर्षी तरी पाण्याचं काही टेन्शन नाही राहिला आणि नगरसेवकांनी चांगला काम केलेलं आहे इथं मस्तपैकी.
कोण नगरसेवक आहेत इथले?
मनोज देसले.
चांगला काम केलेलं आहे.
मानसी मनोज देसले.
हा, मानव मानसी देस मानव मानसी म्हणून देसले आणि काही काम त्यांचं ते मनोजच समजा बघतोय मनोज देसले आणि चांगली सोय केलेली इथं लोकांना.
यावेळेस कुठल्याही प्रकारचं काही हे नाही, म्हणजे त्रास नाही तुम्हाला.
काही काय काहीच त्रास नाही, एकदम चांगला काम केलेलं आहे.
पहिले काय व्हायचं म्हणजे प- याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर फुल पाणी म्हणजे याच्या त्या दुकानात तीन फूट अंतरावर पाणी असायचं.
पाणी पूर्ण यायचं आतमध्ये? हो का? म्हणजे मग दुकानं वगैरे तुमचे ब-
दुरून जायचे पूर्ण मस्ती भिजून जायचे आमच्या पूर्णपणे.
या घरांमध्ये पण पाणी जायचं,
पूर्ण घरांच्यात पाणी जायचं. यावर्षी तरी काय चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे.
म्हणजे चांगल्या प्रकारची सोय केलेली आहे.
अं, पाणी वगैरे आला होता आपल्या घरात?
घरात
नाही.
अं, याच्यापूर्वी कशी अवस्था होती?
अगोदर यायचं हे कंपाऊंड.
पूर्ण भरायचं.
पूर्ण भरायचं का?
हां, घरात चार इंच पाणी असतं.
घरात यायचं. घरात यायचं.
अं, यायचं का?
हो.
यावर्षी नाही आलं का?
या वर्षी
नाही,
चांगली व्यवस्था केली.
अजिबात नाही.
चांगली व्यवस्था झाली.
मस्त केली.
कोणी केली ती व्यवस्था चांगली?
नगरसेवक.
नगरसेवकांनी.
म्हणजे आता सध्या समाधान आहे.
हा.
हो.
याच्यापूर्वी नुकसान वगैरे व्हायचं का खूप?
खूप खूप
हा,
खूप नुकसान व्हायचं, खूप नुकसान व्हायचं.
होत.
घरात पाणी आल्यावर फार नुकसान व्हायचं का मध्ये?
अरे किती आम्हाला त्रास व्हायचा. सगळं उचलून वरी ठेवायचं. फर्निचर पूर्ण खराब झालं. ह्या वर्षी ह्या वर्षी काय आलं नाही अजून.
या म्हणजे नगरसेवकांनी चांगली व्यवस्था यावर्षी केली.
चांगली केले, मस्त केले. खूप आनंद झालाय.
आनंद झाला.
म्हणजे आता समाधान वाटतं एकंदरीत.
खूप समाधान वाटतंय.
सगळी म्हणजे ना विद्यानगरच बुडायचं का
हा, पूर्ण कुठंच नाही पाणी आलं
हा, पूर्ण सगळीकडे.
यावर्षी?
यापेक्षा. तिकडून मागूनच येत होतं ना, पूर्ण पॅक झालंय, आता येत नाही.
यावर्षी नाही आलं. ती मागची वॉल झाली ना.
हां,
म्हणजे नुकसान पण सहन केलं असेल ना याच्यापूर्वी?
भरपूर.
हा,
प्रत्येक पावसाळ्यात त्रास.
प्रत्येक पावसाळ्यामध्ये होते का?
खूप नुकसान झालं.
हा, प्रत्येक पावसाळ्यात. आणि तो होताच. आता काय, आम्हाला सवय झाली.
मग आता यावर्षी सवय मोडली तुमची.
हां, सवय मोडली.
म्हणजे पावसात आता आरामशीर तुम्ही घरामध्ये बसून.
आरामात आरामात, निवांत एकदम.
म्हणजे नगरसेवकाच्या कामावरती समाधानी आहात?
हा, त्यांचं लक्ष आहे आमच्यावर,
हो हो, खूप समाधान आहे.
लक्ष आहे.
त्यांचं लक्ष.
पाणी अ, आलं होतं, घरांमध्ये शिरलं होतं. यावर्षी आलेलं नाही, कारण अ, यावर्षी ग्रामपंचायतने आणि नगरसेवक आपले मनोज यांनी अ, भिंत बांधली होती. आर सी सीमध्ये भिंत बांधलेली आहे, त्यामुळे इकडे पाणी आलेलं नाही. त्यामुळे बरं आहे, एकदम मस्त आहे.
अ,
कोणाच्याही घरात पाणी गेलेलं नाही यावेळी.
तुम्ही अ, ज्या मानसी मनोज देसले नगरसेविका आहेत यांच्या कामावर समाधानी आहात का?
हो हो हो, समाधानी. चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. हो.
अ, अजून काय सांगाल अ,
तुमच्या एरियाबाबत, विकासाबाबत?
ह्या याच्याबाबत, तुमच्या विभागाबाबत, विकासाबाबत काय सांगाल?
हां, म्हणजे आमच्या एरियात संबंधित, आमच्या एरिया चा चांगला आहे, व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित.
हां.
बाकी काय.
म्हणजे पूर्वीसारखा आता त्रास नाही पाण्याचा?
नाही नाही, पाण्याचा कोणत्याही प्रकारचा ह्या वर्षी त्रास नाही आहे.
अच्छा.
म्हणजे मागे खूप त्रास झाला, आता यावर्षी त्रास नाही आहे.
हो हो म्हणजे तुम्ही कामावर समाधान आहेत नगरसेवकांच्या?
हो हो हो, समाधानी. हो हो.
धन्यवाद.
मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर व्हायचे तर घाई करा आणि आजच लेक्चर जॉईन करा. मुरबाडमधील सलग बावीस वर्षापासून सर्वात जास्त टॉपर्स विद्यार्थी देणारे, विश्वासाची परंपरा असणारे एकमेव प्रगती कॉम्प्युटर आणि कोचिंग क्लासेस.